पाहूयात, आम्हाला मुस्लिम मेळावा घेण्याचा सल्ला देणारा भाजप सुद्धा मुस्लिमांच्या विरोधात नाहीये, कारण त्यांचे नेते गोल टोप्या घालून नमाज पडल्याचे अनेक फोटो समोर आले होते. अशा शब्दात ठाकरे गटाचे नेते Bhaskar Jadhav यांनी भाजपवर निशाणा साधलाय. भाजपनं मेळाव्यांवरून दुसऱ्यांना उपदेश करण्यापेक्षा स्वतःच्या संघ परिवाराचा मेळावा इतका भव्य दिव्य आणि मोठा का केला याचं उत्तर द्यावं, असंही Bhaskar Jadhav म्हणाले. दरम्यान मनसेला सोबत घ्यायचं आणि महाविकास आघाडी तोडायची याबाबत उद्धव ठाकरे निर्णय घेतील असं त्यांनी म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
मेळावा आता होतोय आणि Bhaskar Jadhav जे उबाठाचे नेते आहेत ते देखील शिवाजी पार्क येथे पोहोचलेले आहेत. आजच्या मेळाव्याकडे सगळ्यात प्रामुख्याने लक्ष आहे की मुळात एकतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढच्या काही दिवसांमध्ये लागत आहेत, तत्पूर्वी दोन मेळावे मुंबईत आज सर्वात जास्त चर्चेचे आहेत. आज तुम्ही जिथे आहात तिथून काय अपेक्षित दिसतं?
असं आहे की <clears throat> निवडणुका ह्या होतच असतात, जात असतात, परंतु जवळजवळ गेले 3 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. आता ह्या कोर्टाच्या निर्णयामुळं, कोर्टाच्या आदेशामुळं आता ह्या निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. अर्थात सरकार ह्या निवडणुकीला सामोरं जाईल का, ही सध्याची पावसाळ्याची संपूर्ण एकंदरीत परिस्थिती पाहता किंवा संपूर्ण पावसामध्ये जवळजवळ 75% महाराष्ट्र हा पूर्णपणे पावसामध्ये गारद झालेला असताना सरकार त्याचं निमित्त करून ह्या निवडणुका पुढे ढकलेल का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणं हे लोकशाहीच्या दृष्टीनं आणि विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचं कारण संपूर्ण कारभार हा प्रशासकांच्या हातामध्ये गेलेला आहे, अधिकाऱ्यांच्या हातामध्ये गेलेला आहे. त्यामुळे जनतेच्या व्यथा, जनतेची दुःख, जनतेची गाराणी मांडण्याकरता आता सर्वसामान्य माणसाला व्यासपीठच शिल्लक राहिलेलं नाही. त्यामुळं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
काही दिवसांपूर्वी मुंबईमध्ये भाजपाचा विजयी संकल्प मेळावा झाला आणि त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणण्यात आलं की खान बसवायचा आहे का मुंबईचा महापौर. याचा अर्थ स्पष्ट आहे की उद्धव ठाकरे हे मुसलमानांचं लागून चांगून करतात, त्यांना कुठेतरी जवळीक करतात, याच्यावरती थेट टीका आहे.
असं आहे की भाजपाकडून उद्धव साहेब ठाकरेंनी सर्टिफिकेट घेण्याची गरज नाही. जे बोलत होते त्यांचे गोल टोप्या घालून, वरती तो काय तो त्यांचा तो काय असतो तो स्कार्फ घालून, असे हात करून मुस्लिम समाजासमोर लाल घोटेपणा करणारे भाजपाच्या बहुतेक नेत्यांचे फोटो आज मीडियावर आहेत, सोशल मीडियावर आहेत, यूट्यूबवर आहेत, आमच्या मोबाईलमध्ये आहेत, आपल्या मोबाईलमध्ये. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, ही भाजपाची घाणेरडी सवय आहे.
दुसऱ्यावर खोटे नाटे आरोप करणं आणि त्याला नामोहरम करणं ही भारतीय जनताची खरी अर्थानं कार्यपद्धती आहे. परंतु असल्या कार्यपद्धतीला गेल्या 3 वर्षामध्ये उद्धव साहेबांनी इतकी सुद्धा भीक घातली नाही. ते तसूभर देखील मागे सरकले नाहीत, ते बिलकुल हटले नाहीत. त्यामुळं हा भारतीय जनता पार्टीचा हा जो प्रयत्न आहे तो केविलवाणी धडपड आहे, दुर्लक्षित केलं पाहिजे.
नाही, पण दुसरीकडे मग मुद्दा तो एकनाथ शिंदेंचा, एकनाथ शिंदेंचं हिंदुत्व आहे असं म्हणतात. दुसरीकडे त्यांच्या मेळावा यावेळेस त्यांनी जिथे पूरग्रस्तांना मदत करण्याची थेट भूमिका घेतली, इथे मोठा लावा जमा करण्यापेक्षा वगैरे. तर अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंनी समंजस पद्धतीने शिवाजी पार्कला न घेता अन्य ठिकाणी घेऊन छोटा मेळावा का केला नाही असा प्रश्न.
असं कोण म्हणतो?
असं एकनाथ शिंदेच्या पार्टीच्या नेत्यांचं म्हणणं आहे, भाजपाच्या पार्टीच्या नेत्यांचं म्हणणं आहे.
भाजपाचे पार्टीचे नेते संताप होतो, स्वतःला फार विद्वान समजतात, स्वतःला फार शाणे समजतात आणि त्यांनी फक्त दुसऱ्याला मार्गदर्शन करायचं. त्यांनी आज नागपूरला जो संघाचा मेळावा झाला त्याला का नाही उपदेश केला की संघानं मेळावा घेऊ नये म्हणून? शिवसेना त्यांच्या डोळ्यात खुपते, असल्या लोकांच्या बोलण्याकडे फार लक्ष देण्याची गरज नाही.
तुम्हाला वाटतं महाविकास आघाडी एकत्रित राहील मुंबई आणि बाकीच्या?
नेते ठरवतील, आपण त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
आणि मनसे?
नेते ठरवतील, आम्ही ठरवा नाही, म्हणजे पक्षप्रमुख ठरवतील.
अच्छा, <laughs> तुम्ही नेतेच आहात ना.
आम्ही नेते आहोत परंतु पक्षप्रमुख ठरवतील आणि शेवटी ज्याचा त्याचा अधिकार ठरलेला असतो त्या अधिकाराच्या बाहेर मी कधी बोलत नाही.
धन्यवाद. Bhaskar Jadhav यांनी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे आणि विरोधकांवर टीका देखील केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.